Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
काम कर्मयोगी संत गाडगे बाबा. आज दहा ऑक्टोबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र स्वातंत्र्यापूर्वी या धोबी समाजाची एस सी याच्यामध्ये प्रवर्गात नोंदणी होती आणि महाराष्ट्राच्या एकोणीसशे साठ नंतर ही नोंदणी डायरेक्ट ओबीसीमध्ये कुठलीही पूर्व सूचना न देता टाकण्यात आलेली आहे. आणि म्हणून गेल्या पन्नास वर्षापासूनची जी मागणी आम्ही लावून धरली होती, दोन हजार अठराला जो महाराष्ट्र शासनाने अहवाल पाठवलेला आहे त्या अहवालामध्ये धोबी समाजाला एस सी समाजात घ्यावे यासाठी म्हणजे महाराष्ट्रातील डी एम भांडे समिती असो, त्याचबरोबर या चुकीचे शिफा व शब्द वापरून जे काही आत्तापर्यंतचे पुन्हा परत महाराष्ट्र शासनाला भारत सरकारने पाठवले होते त्या सगळ्या दुरुस्ती करून हा अहवाल भारत शासना महा महाराष्ट्र शासनाने भारत सरकारकडे पाठवलेला आहे. आम्ही मागण्या इथं ज्या काही मागितलेल्या आहेत त्यापैकी महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती मिळण्यासंबंधित समाज पुनर्वलोकन समिती गठीत करून भांडे अध्यक्षतेखाली सर्वे करण्यात आला होता. त्याचा अहवाल सरकारला सादर झाल्यानंतर महाराष्ट्र शासनाने सातत्याने चुकीच्या पद्धतीने केंद्राला शिफारशी केल्या होत्या, त्यामुळे परीट समाजाला न्याय मिळाला नाही. करिता योग्य शिफारस करून अहवाल गेलेला आहे, तर तो अहवाल कंटिन्यू व्हावा ही एक मागणी आहे. संत गाडगे बाबा महाराजांच्या नावानं एक आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित व्हावं ही एक मागणी आहे. आणि भारतरत्न राष्ट्रसंत गाडगे बाबा, स्वच्छता ही चष्म्यातून होणार नाही. गेल्या दोन हजार चौदापासून आपण बघतोय स्वच्छतेचा जो मंत्र आहे तो बदललेला आहे आणि तो आलाय चष्म्यावर. तर स्वच्छता ही चष्म्यातून होत नाही, स्वच्छता ही खराट्यातूनच होते आणि तो खराटा हाती धरलेला आहे डॉ गाडगेबाबाने, संत गाडगेबाबांनी. आणि भारत सरकारलाही माझी ही विनंती आहे, जर स्वच्छता ही चष्म्यातून झाली असती तर खराट्याचे महत्त्व राहिलं नसतं. स्वच्छतेचा मूल मंत्र देणारे गाडगे महाराज यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि भारत सरकारने स्थापन केलेल्या साफसफाई कामगार यादीत रजक धोबी समाजात सामील असल्याने महाराष्ट्रातील परीट समाज हा साफसफाई कामगार म्हणून आहे, होता आणि यापुढेही राहावा ही माफक मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर आम्ही जर या मागण्यांचा काळजीपूर्वक जर दखल नाही घेतली तर दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून, कारण गाडगे महाराजांच्या विचारांचा अनुर अनुकरण करणारा हा समाज म्हणजे ज्या गाडगे महाराजांनी निष्काम कर्मयोग कर्मयोग केलेला आहे त्यांच्या कुठल्याही समाजाच्या नातेवाईकाला, म्हणजे ज्या त्यांच्या अर्धांगिनी होत्या त्यांच्या अंगावरची साडीसुद्धा ती तुझ्यासाठी नाही ती समाजासाठी आहे, हा संदेश देणारे गाडगे बाबा आणि त्याचा आणि अनुकरण करणारा हा समाज रस्त्यावर यायला सुद्धा आता घाबरणार नाही. तर मी महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार यांना विनंती करतो की भारत शासनाने स्थापन केलेल्या सफाई कामगाराच्या यादीमध्ये धोबी, रजक, परीट, वलटी हे अनेक नावं उल्लेखित केलेला असलेला समाज बारा राज्यामध्ये एस सी प्रवर्गात आहे. त्यामुळं आम्हाला हे आरक्षण भेटावं यासाठी आम्हाला रस्त्यावर येऊ देण्याची गरज शासनाने पडू देऊ नये एवढीच माफक इच्छा इथे व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.